ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठाकरे गटाचे केडीएमसीचे माजी नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. या प्रवेशाला काही तास होत नाहीत तोच चव्हाण यांनी पुढे येत मोठा खुलासा केलाय. मी मुख्यमंत्र्यांकडे वैयक्तिक कामासाठी गेलो होतो, त्यावेळी माझा बळजबरीने प्रवेश करून घेतला. त्यांच्या या वक्तव्याने कल्याणमध्ये एकच खळबळ उडाली आहे. चव्हाण यांनी काही तासात घर वापसी केली आहे. त्यांचा पक्षप्रवेश कल्याण पूर्वेच्या वालधुनी इथल्या शिवसेना शाखेत करण्यात आला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर उपस्थित होत्या. यावेळी बोलताना त्यांनी मुलं चोरणारी टोळी सक्रिय असते, पण आता कल्याण डोंबिवलीत कार्यकर्ते आणि पदाधिकारी चोरणारी टोळी ही सक्रिय झाली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी सावध राहावं असं सांगत शिंदे गटाला टोला लगावलाय. शिवसेना ठाकरे गटाचे नेते विजय साळवी यांनी या निमित्ताने शिंदे गटावर हल्लाबोल केलाय. चव्हाण यांच्या पक्षप्रवेशाची बातमी ऐकली हे पाहून धक्का बसला, मात्र त्यानंतर चव्हाण येऊन भेटले. त्यांच्याबरोबर काय घडलं हे त्यांनी सांगितलं. जबरदस्तीने पक्षप्रवेश करून घेतला. ही बाब शिंदे कंपनीला लज्जास्पद असल्याचं साळवी म्हणालेत. हिंमत असेल तर फाईट करा, जे काही असेल ते होऊन जाऊ दे असं आवाहन त्यांनी शिंदे गटाला दिलंय.
मला काल न्यूजमधनं कळालं की पुरुषोत्तम चव्हाण शिंदे गटात गेले, प्रवेश केला. मला शॉक बसला, कारण ही शाखा आहे ना फार जुनी का शाखा आहे, फाउंडर शाखा बोलतात या शाखेला, आणि तिथे पुरुषोत्तम चव्हाण निवडून आलेले आहेत. पुरुषोत्तम चव्हाणचं तिकीट पण हे लोक देत नव्हते. मी फार संघर्ष केला आणि त्याला तिकीट आम्ही मिळवून दिलं. त्याच्यानंतर निवडणूक निवडून आणण्यासाठी पण अनेक अथक प्रयत्न केले गेले. नंतर त्याच्यावर ॲलिगेशन झाले, त्याचं डिस्क्वालिफिकेशन आलं, त्याच्यासाठी पण आम्ही भरपूर प्रयत्न केले आणि त्याचं डिस्क्वालिफिकेशन एवढं सगळं आम्ही त्याच्या बाबतीत केलेलं आहे. आणि तो ह्या शाखेला सोडून कसा जाऊ शकतो? मग ते तो स्वतःच मला का आज दुपारी आला, कारण काल तर त्यांनी स्विच ऑफ करून ठेवलेला मोबाईल. काल स्वतःच आला आणि त्यांनी मला सांगितलं की मी तिथे वेगळ्या कामासाठी गेलेलो, बाकीचे लोक प्रवेशासाठी आले आणि मला तिथे डायरेक्ट झेंडा हातात दिला आणि प्रवेश दिला. एकनाथ शिंदे समोर अस सी एम समोर असल्या कारणाने मला बोलता पण आयला तयार नाही, मी बोलू पण शकलो नाही. आणि मी नंतर येऊन मला एकदम मनस्ताप झाला. घरी मी एकटा बसलो, माझी बायको पण मला का बोलायला लागले, कार्यकर्ते बोलायला लागले आणि मला एकदम घुसमट झाली. म्हणून मी आज भेटायला आलो. आता मला जरा बरं वाटतंय. मी बोललो तू स्वतःहून प्रेससमोर येणार आहे का? तो बोलतो मी स्वतःहून प्रेससमोर येणार आहे. मी बोललो तुला आमचं कुठलंही प्रेशर नाही आहे, तू तुझा निर्णय घ्यायचा आहे. तर त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. आणि जर आज आज मी माहिती घेतली पदाधिकाऱ्यांकडनं आमच्या पूर्वेच्या कल्याणच्या, तर अनेक लोकांना फोन आलेले आहेत खासदार ऑफिसमधनं की बाबा तुम कोणाला आमिष दिली गेली, कोणाला दबाव तंत्र आहे आणि की तुम्ही आमच्याकडे या म्हणून. जर अशी इलेक्शन लढायचे असेल तर फार बिकट परिस्थिती येईल कार्यकर्त्यांवर, कार्यकर्त्यांना फार भयंकर प्र प्र प्रसंगाला तोंड द्यायला लागेल. असं व्हायला नाही पाहिजे. जर तुम्हाला तुमच्या कामावर विश्वास आहे, तुमच्या ह्याच्यावर विश्वास आहे, तर तुम्ही ओपनली लढा ना, काय घाबरताय?
ओपनली लढा, जो येईल तो होईल ना. लोक लोक साथ देतील, लोकां लोक ठरवतील की सत्याला द्यायचं का असत्याला मत द्यायचं. अशा तऱ्हेने झालं पाहिजे, असं नाही व्हायला पाहिजे ना. आज आज त्याचं कुटुंब दबावाखाली, आज तो प्रवेश केला त्याला अजून दबाव की परत मला काय करतील का, ही सगळी भीती, त्याच्या फॅमिलीला भीती, इथल्या कार्यकर्त्यांना भीती, अशा भीतीयुक्त वातावरणात ही निवडणूक लढवणं ही लोकशाही आहे का? हे एकदम चुकीची गोष्ट आहे आणि ह्या बाबतीत मीडियाने योग्य तो हे द्यावा, प्रसिद्धी द्यावी याला.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.